नमस्कार, मी मानसी. mahatalks live बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. पहिली बातमी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. आज उद्धव ठाकरे यांचा हा दुसरा कोकण दिवस, कोकण दौऱ्याचा हा दुसरा दिवस आहे. आज ते रत्नागिरीमध्ये असणार आहेत. आज खरं तर राजापूरमध्ये ते आहेत आणि राजापूरमधल्या कार्यकर्त्यांशी, शिवसैनिकांशी ते संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर रत्नागिरीत उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. या सभेतून ते रत्नागिरी जिल्ह्याला संबोधित करतील, तसंच आपल्या शिवसैनिकांनाही संबोधित करतील आणि या सभेत उद्धव ठाकरे आता काय बोलणार याकडे त्यांचं सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. काल उद्धव ठाकरे हे कणकवलीत होते आणि कणकवलीत सुद्धा त्यांनी सभा घेतली. या सभेमध्ये त्यांनी शिंदे गटावर तसंच भाजपचे नेते आणि मंत्री नारायण राणे आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र नितेश राणे आणि nilesh rane यांच्यावर सडकून टीका केल्याचं पाहायला मिळालं. कालचं हे भाषण उद्धव ठाकरे यांचं बरंच गाजलं. या भाषणादरम्यान त्यांनी फक्त महाराष्ट्रातल्याच नेत्यांवर किंवा विरोधकांवर टीका केलेली नाही, तर भाजपचे एक मुख्य नेते आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा त्यांनी टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्यावरून उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधानांवर निशाणा साधल्याचं या कालच्या त्यांच्या भाषणातून पाहायला मिळालं आणि या भाषणात त्यांनी कुठेतरी नारायण राणे यांना टार्गेट केल्याचं पाहायला मिळालं. कणकवली हा जो भाग आहे तो नारायण राणे यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि इथंच या राणेंच्या बालेकिल्ल्यातच उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबावर टीका केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर ठाकरेंनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच वेगवेगळ्या मुद्द्यांवरून भाष्य केलं आणि या भाषणादरम्यान त्यांनी कोंबडी चोर असा उल्लेख करत अप्रत्यक्षरित्या नारायण राणे यांच्यावर हा निशाणा साधला. कोंबडी चोराची पिसं तुम्ही काढलीच आहेत असं जनतेला संबोधित करताना त्यांनी हा उल्लेख केलाय. तसंच नारायण राणे यांचं नाव न घेताच त्यांना डिवचल्याचं पाहायला मिळालं. त्यासोबतच डबल गद्दार असा उल्लेखही त्यांनी कालच्या sawantwadi च्या सभेतही केला आणि हा डबल गद्दार असं म्हणत त्यांनी शिंदे गटातल्या मंत्र्यांवर सुद्धा निशाणा साधला. ते मंत्री कोण हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. मात्र नारायण राणे यांच्यावर टीका करताना उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलंय ते आता पाहूयात. कणकवलीत जेव्हा उद्धव ठाकरे यांनी सभा घेतली त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की कोंबडी चोराबद्दल काय बोलणार, बोलायच्या लायकीचा नाही. या मतदारसंघामध्ये राजापूरची गंगा तिची आपण पूजा करतो, मात्र ह्या गंगेची पूजा करतो आपण कारण ती पवित्र आहे, पण असं असलं तरी दुर्दैवानं याच मतदारसंघामध्ये गटारगंगा असेल तर त्याला आपण काय करू शकतो, ही गटारगंगा खूप घाणेरडी आहे असं म्हणत त्यांनी राणे कुटुंबाला लक्ष्य केलं असल्याचं पाहायला मिळालं. तसंच यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एका भाषणादरम्यानचा संदर्भ सुद्धा घेतला आणि त्यावरून सुद्धा त्यांनी राणे कुटुंबाला लक्ष्य केलं. पंतप्रधान मोदी म्हणतात की आम्हाला घराणेशाही नको, मग राणेंची घराणेशाही तुम्हाला चालते का, असा सवालही यावेळी उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. उद्धव ठाकरे यांनी हे जे भाषण केलं या भाषणातले काही ठळक मुद्दे पाहूयात.
तर आजपर्यंत कोकणामध्ये काय घडलं असतं? तुमची मुलं बाळं सगळी सुरक्षित राहिली असती. हे गुंड एवढे चढले, एवढे चढले, एवढे मातले, त्यांना मंत्रिपद दिली गेली. मला खरंच भाजपाचं खरं एक दया येते भाजपाची, की तुम्ही कोणाला पोचता आहात, कोणाला मंत्री करता आहात? आम्ही होतो ना तुमच्यासोबत. एक कडवट ज्या ज्या वेळेला भाजपावरती टीकेचे प्रहार होत होते, अगदी गोपीनाथ मुंडेंवरती झाले, तेव्हा शिवसेना प्रमुखांनी त्यांना वाचवलं होतं. वैयक्तिक टीका कोणी केली तर पहिले शिवसेना प्रमुख त्याला उत्तर द्यायचे. एक प्रकारची ढाल म्हणून शिवसेना तुमच्यासाठी राहिली होती आणि अन्यायावरती वार सुद्धा शिवसेना तुमच्या वतीने ती करत होती. पण तुम्ही आम्हाला खतम करण्याची सुपारी घेऊन आमच्यातलीच माणसं फोडली. बरं, आता मोदीजींना एक नवीन साक्षात्कार झाले की आता घराणेशाही नको. मग मी असं समजू इकडे सूक्ष्म लघु सुद्धा घराणेशाही राहणार नाही.
व्हिडिओ आला.
ही गद्दारांची घराणेशाही, खोका पडलेल्या टिनपाटांची घराणेशाही, याच्या पुढे या घराण्यातल्या एकालाही तिकीट मिळणार नाही असं मी समजायचं का? तसं पंतप्रधान जाहीर करतील? आणि समजा पंतप्रधान जाहीर करणार नसतील तर हे जे इथली टिनपाट घराणेशाही आहेत ते करतील का? कारण त्यांना आता ते पंतप्रधान म्हणजे देव आहेत. मग तुमच्या देवाची इच्छा अशी असेल की यापुढे घराणेशाही नाही, तर या घराण्याने असं जाहीर करावं आम्ही लढणार होतो, पण मोदीजींची इच्छा आहे आम्ही राजकारणातून आता निवृत्त होत आहोत.
उद्धव ठाकरे यांच्या या टीकेला आता राणे कुटुंबीय कशा प्रकारे प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी यांच्या आपल्या या काल झालेल्या सभेत पंतप्रधान मोदींवर सुद्धा टीका केल्याचं पाहायला मिळालं. सध्या महाराष्ट्रात जे काही चाललं आहे, महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीवरून त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. खरं तर कल्याण डोंबिवलीमधल्या जो उल्हासनगरचा हा जो भाग आहे या भागात झालेल्या गोळीबारावरून उद्धव ठाकरे यांनी भाष्य केलं. सध्या महाराष्ट्रात जे चाललं आहे ते योग्य नाही, गुंडांच्या लाचाराच्या देशा ही आपल्या महाराष्ट्राची ओळख नाही असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. तसंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारसदार आहोत. हल्ली पंतप्रधानांना महाराष्ट्रात यावं लागतं, आता पुन्हा एकोणीस फेब्रुवारीला ते महाराष्ट्रात येत आहेत.
याआधी पंतप्रधान सिंधुदुर्गात आले पण त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलेलं नाही. ते आले त्याचा आनंद आहेच, पण त्यांनी कोकणाला काही दिलं नाहीच. याशिवाय इथली जी पाणबुडी आहे, हा पाणबुडी प्रकल्प आहे ते सुद्धा ते घेऊन गेले. आम्हाला गुजरातबद्दल दुजाभाव आम्ही गुजरातबद्दल करत नाही, आमच्या आमच्या मनात गुजरातबद्दल कोणताही द्वेष नाहीये, पण तुमची अशी भावना आहे की गुजरात आणि महाराष्ट्र असा दुजाभाव तुम्ही करता, परंतु आमच्या महाराष्ट्रामध्ये जे आहे हे जर तिकडे गुजरातला तुम्ही नेत असाल तर त्याला आमचा विरोधच असेल, त्याला इथलं सरकार आणि जर का मदत करत असेल तर मग यांना गाढावंच लागेल असं म्हणत उद्धव ठाकरे या कालच्या सभेत कडाडल्याचं पाहायला मिळालं. आणि यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारवर सुद्धा निशाणा साधला. याशिवाय शिंदे गटातल्या नेत्यांवर सुद्धा या भाषणादरम्यान त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळालं. शिंदे गटावर हल्लाबोल चढवल्याचं पाहायला मिळालं. जसं की मी सुरुवातीला म्हटलं की शिंदे गटातल्या मंत्र्यांवर सुद्धा यावेळी त्यांनी टीका केली. sawantwadi मध्ये असताना उद्धव ठाकरे यांनी ही टीका केली आहे. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री deepak kesarkar यांच्यावर त्यांनी टीका केली. इथला डबल गद्दार असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी deepak kesarkar यांचा हा उल्लेख केला. काहीतरी करतील म्हणून deepak kesarkar यांना आम्ही मंत्री केलं, मंत्रीपद दिलं, मोठ्या अपेक्षेनं त्यांना आम्ही शिवसेनेत घेतलं, पण ते डबल गद्दार निघाले असं म्हणत त्यांनी deepak kesarkar यांचा हा उल्लेख केला. आज जे सत्तेत असतील, खुर्चीची ऊब त्यांना मिळाली असेल, पण या त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांना लागलेला जो गद्दारीचा डाग आहे, गद्दारीचा जो शिक्का आहे तो मात्र कधीही पुसला जाणार नाही, ते इमानदार होऊच शकत नाहीत असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. गद्दाराचा शिक्का हा त्यांच्या आयुष्यातून कधीही पुसला जाऊ शकत नाही. दर आठवड्यांनी ते शिर्डीला जात असतात, पण कोणा कोणत्या पक्षावर पण कुठल्याच पक्षावर त्यांची श्रद्धा नाही आणि पक्षात थांबण्याची सबुरी सुद्धा त्यांची नाहीये. त्यांच्या नसानसात ही केवळ गद्दारीच भरलेली आहे, त्यामुळे गद्दार हा गद्दारच असतो आणि तो कधीही इमानदार होऊ शकत नाही असं म्हणत नाव न घेताच उद्धव ठाकरे यांनी deepak kesarkar यांनाही हे सुनावलं. आणि आज सुद्धा आपण पाहतोय की आज आजही उद्धव ठाकरे यांच्या या कोकण दौऱ्याचा हा दुसरा दिवस आहे. राजापूर आणि रत्नागिरी इथं उद्धव ठाकरे यांची कार्यकर्त्यांशी ते भेट घेणार आहेत, बैठका घेणार आहेत आणि तसंच रत्नागिरीमध्ये सुद्धा त्यांची सभा होणार आहे. आज उद्धव ठाकरे हे ठाकरे गटाचे जे आमदार आहेत rajan salavi यांची सुद्धा भेट घेणार आहेत. rajan salavi यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत, त्यांच्या घरी ते जाणार आहेत. या दौऱ्यात आपण पाहतोय की उद्धव ठाकरे यांच्या सोबत त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे सुद्धा आहेत आणि आज रत्नागिरी राजापूर इथं सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ मोठमोठे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. कार्यकर्त्यांकडून मोठी तयारी करण्यात आलेली आहे आणि आज rajan salavi यांच्या घरी ते जाणार आहेत. मागच्या काही दिवसांपासून एसीबीची कारवाई rajan salavi यांच्या कुटुंबियांना कुटुंबियांवर होत आहे, त्यांना या एसीबीच्या कारवाईला सामोरं जावं लागतंय आणि अशातच आता उद्धव ठाकरे स्वतः rajan salavi यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या येण्याची ही तयारी सुद्धा rajan salavi यांच्याकडून करण्यात आलेली आहे. घरी येणार उद्धव ठाकरे हे त्यांच्या घरी येणार म्हणून खास जेवणाची तयारी करण्यात आलेली आहे. विशेष मेनू यासाठी आयोजित केलेला आहे किंवा तो बनवण्यात आला आहे अशी माहिती स्वतः rajan salavi यांनी थोड्याच वेळापूर्वी माध्यमांना दिली होती. त्यामुळे इथं आल्यावर उद्धव ठाकरे आणि rajan साळवींना ते कशा प्रकारे धीर देत आहेत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर आज जी रत्नागिरीत त्यांची सभा होणार आहे या सभेत सुद्धा ते नेमके कुणाकुणावर निशाणा साधणार, कुणाकुणावर टीका करणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील.